नगरपालिकेची प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. त्या यादीच्या संदर्भात ज्या काही त्रुटी आहेत त्या संदर्भात आज आपली ही पत्रकार परिषद आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष आणि प्रवक्ते अमित भैया याबद्दल पुढील संवाद साधतील.
सर्वांचं, सर्व पत्रकार बांधवांचं भारतीय जनता पार्टी शहर मंडळ याच्या वतीनं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो सर्व पत्रकार बांधवाची, थोडासा उशीर झाल्यामुळं माफ करा. उबाठा गटाने जे प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये दावा असा केलेला आहे की मतदारसंख्या वाढली, वाढली तर वाढली, निश्चित वाढलेली आहे, परंतु आमच्याकडे काही पुरावे आहेत. एका एका व्यक्तीचे एका एका मतदार यादीमध्ये तीन तीन नाव आहेत, दोन दोन तीन तीन नाव आहेत, आम्ही मार्क करून दाखवलेले आहे. पण एका एका यादीमध्ये आता हे विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, यांचं एका यादीत 3 वेळेस नाव असून 5च्या यादीमध्ये पण नाव आहे, 7च्या यादीत पण नाव आहे आणि प्रभाग क्रमांक 8च्या यादीत पण नाव आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी संख्या हे वाढलेली दिसती तर प्रशासनाच्या काही चूक असतील तर प्रशासनानं त्या दुरुस्त कराव्या. यासाठी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे दत्ता पेठे यांनी दुपारी प्रभाग क्रमांक 14 आणि 15 संदर्भात हा मुख्याधिकारी महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना हे अर्ज दिलेला आहे. आणि या अर्जामध्ये एकट्या दत्ता पेठेच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या सह्या नसून उबाठा सोडून सर्व पक्षाच्या सह्या आहेत. मग हे आम्ही जर केलं असतं किंवा आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून केलं असतं तर आमच्या नेत्याने का अर्ज दिला असता? हे महत्वाचा मुद्दा. खोटं बोल पण रेटून बोल हे उबाट्याची सवय कधीच जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचं वातावरण पाहता त्यांच्या पायाखाली वाळून सरकलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसत असल्यामुळं यांनी आमच्यावर असे आरोप चालू केलेले आहेत.
तुम्ही म्हणताय सर्वच पक्षाने आक्षेप घेतले, मग त्यांच्या पायाखालची वाळू कशी सरकली तुम्ही सांगा.
हो, नाही नाही नाही, त्यांच्या
तुमचं मत काय आहे? त्यांनी जे निवेदन 13-14 संदर्भात दिलं, मग ते विषय काय नेमकं ते समजून सांगा आम्हाला.
हो दिलं ना. नाही मी मी उत्तर काय देतोय तुम्ही नीट ऐका की आमच्या जर हातात मग असलं असतं किंवा आम्ही जर काही केलं असतं काळबेरं तर आमच्या नेत्यांनी, आमच्या नगरसेवकांनी अर्ज केला असता का? प्रशासनाच्या चुकी आहेत तर आहेत, आम्ही नाकारत नाहीत. प्रशासन त्याचं काम करतंय. प्रशासनानं कशासाठी मुदत दिलेली आहे आपल्याला? 5 दिवसाची मुदत कशासाठी दिलेली आहे आपल्याला? त्या दुरुस्ती अर्ज करण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठीच ना. मग आक्षेप नोंदव, त्यांनी नोंदव, आम्हीही नोंदवतोय. काही चूक असतील तर प्रशासनाचा जबाबदार आहे त्याला, परंतु भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही. या उलट मी म्हणेन की 2022 साली कैलास पाटील आमदार, नगराध्यक्ष, तत्कालीन नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांच्या काळात प्रचंड भ्रष्टाचार करून ही याद्या बनलेली आहे आणि लोकसंख्या ह्यामध्ये मतदार संख्या वाढवलेली आहे.
तुमचा आक्षेप काय आहे ते सांगा पहिलं.
प्रभाग रचना जी झालेली आहे, एक मिनिट, प्रभाग रचना जी झालेली आहे, प्रभाग रचना ते सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली झालेली आहे म्हणजे.
आक्षेप काय आहे ते सांगा तुम्ही. तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे.
आणि त्यामध्ये जी गाईडलाईन असते की रस्ता ओलांडून प्रभाग रचना नसावी, नदी ओलांडून प्रभाग रचना नसावी.
बरोबर, आपला प्रश्न बरोबर आहे, त्याला उत्तर देतो मी. प्रभाग रचना ही 2022 ला झालेली आहे, तेच प्रभाग रचना इथं राहिलेली आहे, याच्यामध्ये थोडाही बदल दिसत नाही. असेल तर चुकवा.
त्यामध्ये मतदारसंख्या कशी वाढली?
मग मतदारसंख्या वाढली तर ते डबल नाव आलेले आहेत, काय काय हे आहेत.
नाही, लोकसंख्येपेक्षा 3-3 हजार ना.
नाही नाही, एक मिनिट ऐका तुम्ही, मी इथं पुराव्यासहित तुम्हाला दिले, आमच्याकडे पुरावा आहे ना. काय आणि जर प्रशासनाचा घोळ आहे, प्रशासनाकडनं काही चुका झाल्या असतील तर प्रशासनाचं बघावं, प्रशासनाचा विषय आहे, थोडीच आमचा विषय आहे.
नाही, एक मिनिट, एक मिनिट. हा, प्रशासनाची आक्षेप,
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचं नाव वाढवले नाही
नाही नाही, त्यांचं प्रशासन
तुमचा आक्षेप कशाला आहे नेमका ते सांगा पहिलं.
कुणाचा, तर ते त्यांनी तुम्ही त्यांनाच विचारा ना, आक्षेप कशाला
आक्षेप त्यांनी जी प्रेस घेतली ना, त्यांनी प्रेस घेऊन त्यांचा आक्षेप काय आहे ते सांगितलंय.
सांगितलं ना.
तुमचा नेमका आक्षेप काय आहे आणि तुमची प्रतिक्रिया काय ते सांगा.
नाही ना, त्याने जो आमच्यावर आरोप केलाय त्याला ते आम्ही खंडन करतो त्या आरोपाचं.
हा,
आमच्यावर जो आरोप केलाय भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांनी वाढवलं, तर आम्ही देखील त्यांच्यावर आरोप करतो की 2022 ला ह्यांनीच याद्या बनवल्या आणि ते याच्याच काळात हे याद्या झालेले.
मतदारांना जे त्रास होणार आहे, जो की सीमा ओलांडून नाव टाकण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यावेळेस तुम्ही ते आक्षेप घेतला होता का?
नाही झालं पाहिजे.
त्यावेळेस आक्षेप घेण्याची तारीख शेवटची होती, त्यावेळेस घेतलेला होता का? कारण आता मतदारांना भरपूर त्रास होणार आहे.
आम्ही आक्षेप सारखंच घेतो ना, घेतलेत ना, आता सुद्धा आम्ही आक्षेप घेतलेत, आमचे आक्षेप सुरू आहेत आता पण. आम्ही जे स्थलांतरित झालेले आहेत किंवा दुसरीकडनं इकडे यायला लागलेत, आमचे त्याच्यावर काम सुरू आहे. अजून 4 दिवसाची मुदत आहे, 5 दिवसाची, त्याच्यामध्ये जर आम्ही आक्षेप घेतले नाही तर आमचे आक्षेप नसतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तर तुम्ही समजून जा.
3 दिवसाची मुदत राहिलेली आहे आणि बल्कमध्ये आक्षेप घेणार नाही प्रशासनाचं कळवलंय, त्यावर तुम्ही काय उपाययोजना करता?
काय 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 कळवलंय?
बल्कमध्ये आक्षेप स्वीकारले जाणार नाहीत आणि प्रत्येक अर्जासोबत प्रत्येकाचा आधार कार्ड आणि मतदान कार्ड पाहिजे.
बर, हो,
तेवढे आक्षेप आता नोंदवले की बल्कमध्ये नोंदवता येणार नाहीत. यावर तुम्ही काय पुढं हे करणार आहे?
नाही नाही, प्रशासनाला विनंती करावं लागेल आणि त्यांनी आक्षेप नोंदवून घेतलेच पाहिजेत या मताचे आहेत.
त्यांचा हा विषय तुमचा आहे, त्यांनी पण तोच आक्षेप नोंदविलाय.
13 प्रभागमधला मतदार 13 प्रभागमधला मतदार हा 19 मध्ये जोडला गेला.
एक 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 जण, एक एक जण आहे ना, मग मी सांगतो ना, पुराव्यानिशी सांगतो ना. एका मी आता तुम्हाला एक उदाहरण दिलं ना तिथं.
सर सर एक मिनिट, तुम्ही भाजप म्हणून बोलता की प्रशासन निवडणूक विभाग म्हणून बोलता, हा पहिला तुम्ही स्पष्ट करा.
हा, आम्ही भाजप म्हणून बोलतोय, त्यांची चुकी जर असेल तर त्यांना ती चुकीची दुरुस्ती करावी लागेल, या मताशी मीही सहमत आहे.
हा हा,
होणार आहे का 3 दिवसात दुरुस्ती?
आता मी का प्रशासक नाही ना, मी सांगायला
नाही ना, तुम्ही आता त्या अगोदर.
मग पुरावे देताय तुम्ही, पुरावे देताय तुम्ही, नेमके पुरावे कसे द्यायला लागला तुम्ही?
प्रशासक नाही, मी भारतीय जनता पार्टी शहर मंडळ अध्यक्ष म्हणून. नाही ना, पुरावे याचे देतोय की त्यांच्याकडून चुका झाल्या, त्या चुका झाल्या त्या त्यांच्याकडनं, प्रशासनाकडनं, त्या चुक्या दुरुस्ती कराव्या त्यांनी.
हा, प्रशासनाने चुका दुरुस्ती नाही केल्या तर तुमची पुढील भूमिका काय राहणार आहे?
नाही ना, आम्ही पण तक्रारी करू ना निवडणूक आयोगाकडे, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तयारी करू.
त्याच्यामध्ये प्रशासनाचं म्हणणं असं आहे की मोगम किंवा सरसकट हे करण्यापेक्षा काही नावं स्पेसिफिक दिली तर ते आक्षेप ग्राह्य धरले जातील आणि ती नावं डिलीट केली जातील.
आणि मुळात
मग अशी नावं शोधणार कोण आणि देणार कोण?
नाही नाही
त्याला जोडून प्रश्न आहे, त्यांनी जी प्रेस घेतली ती तुमच्या विरोधातली प्रेस नाहीच आहे. ती प्रेस घेतली त्यांनी प्रशासनाच्या लदन कारभाराच्या विरोधातली प्रेस होती.
नाही नाही, त्यांनी त्याच्यामध्ये म्हणले ना, नाही नाही, त्यांनी ते बोललेत ना हे सत्ताधाऱ्यांनी दबावापोटी म्हणते,
तर त्या अनुषंगाने तुम्ही पक्ष म्हणून काय करणार?
सत्ताधाऱ्याच्या दबावापोटी ते बोलले, त्याच्यामुळे मी त्याला उत्तर दिलंय.
हा विषय वेगळा राहिला, पण ते ज्या मतदार यादीमध्ये जी घोटाळा ते म्हणले की मतदार कमी जास्त झालाय आणि प्रारूप याद्या वेगवेगळ्या झाल्या, ते प्रशासनाच्या झाले, ते तुम्ही पण ते पण पुरावे देतो म्हणून सांगायला लागला.
ते प्रशासनाचं काम आहे.
तुम्ही जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला की 13 मध्ये नाव पहिले 13 मध्ये होतं आणि गणेश नगरला मतदान गेले, त्याच्यावर तुम्ही पुरावे द्यायला लागलात, नेमकं प्रशासन म्हणून मतदान
नाही नाही, मी काय सांगतोय, तुम्ही विषय ऐका ऐका, मी नाही नाही, पुरावे काय देतो तुम्ही लक्षात आलं का? एका एका मतदार यादीमध्ये एका एका व्यक्तीचे 4-4 नाव आहेत, याचा पुरावा दिलाय तुम्हाला मी. हा, त्याच्यामुळे आकडा वाढवू शकतो ना. समजा एका एकाच्या घरचे जर 4-4 नाव वाढायला लागले तर ते वाढवू शकतो,
तुमचा आक्षेप योग्य आहे. तुम्ही जी मांडलाय की
1 जून 2025 पर्यंत मतदार नोंदणी ज्या लोकांनी केली भारत निवडणूक आयोगाकडे, ती यादी गृहीत धरली भारत निवडणूक आयोग 1 जून 2025 पर्यंतची, त्याच्यामुळे मतदार
त्यांची पण नाव आहे. 3 वर्ष.
त्याच्यामुळे पण वाढले असतील ना.
वाढले.
तुमच्या पक्षावर जे आरोप केला त्यांनी की सरकारच्या दबावापोटी ते फेरबदल केलाय, तो आक्षेप तुम्ही फेटाळलाय, पण बाकीच्या जे गोष्टी झाल्यात, मतदान कमी जास्त झाले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते स्पष्ट करा.
हा, एक प्रशासनानं बिलकुल चुका केलेल्या आहेत काय, या मताशी मी सहमत आहे. प्रशासनानं त्या चुका दुरुस्त कराव्या या मताशी आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा जिल्हाधिकारी महोदयाकडे तक्रार करणार आहे.
तुम्ही आता निवडणूक आयोगाचा विषय काढला म्हणून एक प्रश्न विचारतोय की तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी जवळपास 6,000 नावं फॉर्म 6 नंबर भरून बोगस नोंदण्यात आली आणि निवडणूक आयोगानं तो गुन्हा दाखल केला, त्याचा तपास होत नाही. एक पक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे आणि नुसती लोकशाही म्हणून काय भूमिका असणार?
नाही नाही, ती न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रिया होत राहील, त्यांचं त्यांचं काम ते करत आहेत.
तपास झालेला नाहीये, त्याचा तपासच सुरू झालेला नाही, आरोपी निष्पन्न होत नाही, त्याच्यावर काय भूमिका आहे?
काय झालं नाही, तपास सुरू झाला नाही, नाही त्याचा पाठपुरावा करू आपण. हा, ते सत्य समोर आलं पाहिजे.
पक्ष म्हणून काय भूमिका आहे?
एक मिनिट, एक संतोषजी, तो विषय पूर्णतः वेगळा आहे.
काय
नाही
नाही नाही नाही,
ऐका
नाही
नाही नाही,
ऐका ऐका, आता
नाही, असू द्या.
निवडणुकीशी निगडीत.
थांबा ना एक, मग आमचं ऐका ना.
यांनी निवडणूक आयोगाचा विषय काढला की निवडणूक आयोग जर एकीकडे, ऐका अध्यक्ष माझा ऐका, निवडणूक आयोग जर गुन्हा दाखल करत असेल आणि त्याचा तपास जवळपास एक वर्ष होत नसेल तर त्या विषयात पक्ष म्हणून काय भूमिका घेतली पाहिजे ना?
हो बरोबर आहे, निवडणूक आयोगाकडे आम्ही देणार आहे.
कारण आम्ही पण
जसं तुम्ही आज प्रशासनावर हे करताय.
नाही नाही, प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे. प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली आमचं म्हणणं आहे. एक सूचना आता मी ऍडिशन करतो श्री अमित भैयाला की प्रशासनाचा जो गोंधळ झाला तर गोंधळ झालेला आहे भैयाने सांगितलं, आणि त्यात काय तांत्रिक चुका पण आहेत. ह्या याद्या आता जे महाविकास आघाडीने सांगितले की बोगस आहे, आमच्या दबावाखाली केलंय किंवा हे केलंय, ते सरळ सरळ पराभव मान्य केल्याचे लक्षण आहे नगरपालिकेत. जसे त्यांचे नेते राहुल गांधी एकही पुरावा देऊ शकले नाही, निवडणूक आयोगाने त्यांना चॅलेंज केलं, तो निवडणूक आयोगाचा त्यांचा विषय आहे. पण वारंवार ते राजकीय स्टेटमेंट करताना, आताही बिहारच्या निवडणुकी स्टेटमेंट करताना ते एकही पुरावा न देता त्यांना निवडणूक आयोगानं बोलवल्यावर ते कधीच हजर राहत नाही. तसं आताच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा आपला नगरपालिका निवडणुकीतला होणारा पराभव ग्राह्य धरलेला आहे आणि त्या मानसिकतेतून त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहे.
म्हणजे आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु जे आता मतदारांना त्रास होणार आहे किंवा जे अशिक्षित मतदार आहेत ते आक्षेप नोंदवण्यासाठी इथपर्यंत पोहोचू शकणार नाहीयेत आणि ते बल्कमध्ये तर आक्षेप घेणार नाहीयेत. मग आता यासाठी आपण काय उपाययोजना केली?
आपण जिल्हाधिकारी महोदयांना याच्याबद्दल आम्ही पण पक्ष म्हणून तक्रार करू.
आक्षेप नोंदवण्यासाठी जो वेळ दिलेला आहे तो तुम्हाला मान्य आहे की अमान्य आहे?
नाही, तुटका आहे, तोटका वेळ आहे, थोडं वाढवून दिला पाहिजे.
2022 साली प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली होती, आक्षेप नोंदवण्यात आले होते, तर आत्ता प्रारूप मतदार यादी पुन्हा प्रकाशित करण्याची आवश्यकता होती का? आपल्याला काय वाटतं?
नाही, ते निवडणूक विभागानंच दिलं, आयोगानंच दिलं ना ते कार्यक्रम. आम्ही तर दिलं नाही, भारतीय जनता पार्टी तर दिलेला नाही ते कार्यक्रम.
1 जून 2025 पर्यंतची 2022ची मतदार यादी बनवताना तुम्ही म्हणला त्यावेळी त्यांची सत्ता होती, त्यांनी काय गुन्हा केला नेमका?
कोण?
सत्ताधारी आमदार आणि पाठीमागचे
याद्या त्यांनी बनवल्या ना त्यावेळेस.
प्रभाग रचना रोड
प्रभाग रचना त्यांच्या काळात झाली ना. तुम्ही म्हणता ना प्रभाग रचना, आम्ही सरांनी विचारला आता प्रभाग रचना आम्ही नाही प्रभाग रचना केली, 2022 ला त्यांनीच केलेली आहे प्रभाग रचना.
प्रभाग रचना करत असताना त्यांनी रोडच्या मर्यादा पाहिलेल्या नाही. त्या प्रभागाची कुठलेही जे क्रायटेरिया आहे तो ओलांडून त्यांनी प्रभाग रचना केलेली आहे 2022ला आणि तीच रचना फायनल झाली आणि प्रभाग रचना बदलण्याचं हे पाप त्यांचंच आहे.
आणि त्यावेळेस पण आमचे ऑब्जेक्शन दिलेले आहेत, त्यावेळेस पण दिलेले आहेत आमच्या काय ऑब्जेक्शन.
आणि त्यावेळेस ऑब्जेक्शन दिलेले आहे.
हो, नोंदवले ना. हो,
आम्ही स्वतः त्यावेळेस 2022ला आक्षेप नोंदवलेले आहेत. सर्व आक्षेप मान्य केलेले होते.
2022 प्रारूप यादी आहे, त्या 2022 15 प्रभागमध्ये त्यावेळेस 3551 मतदार होते आणि आता सध्या 1695.
15चा एक मिनिट, 15चे नगरसेवक बोलतील आमचे.
मी बोलतो. 2022ला जी प्रभाग रचना झाली होती त्या प्रभाग रचनेला अनुषंगिक 2025ला प्रभाग रचना झाली आहे. परंतु प्रभाग 22 15ची प्रभाग रचना करताना त्यामध्ये काही भौगोलिक भाग दाखवला आहे, त्या भौगोलिक भागाचे संपूर्ण मतदान ही पूर्ण संपूर्ण प्रभाग 15 मध्ये येणं अपेक्षित होतं. परंतु तो वार्ड SC राखीव असताना सुद्धा तिथं त्या वार्डामध्ये 230 SC राखीव घेतले. 230 फक्त मतदार SCचे आहेत आणि बाकीचे सर्व मतदार ही ओपनचे आहेत. एक तरी पहिलाच मागासवर्गीय अन्याय झाला आहे आणि हे पूर्ण केले आमदार म्हणजे सतत जे इथले आमदार खासदार आहेत त्यांच्या सांगण्यावरून इथल्या प्रशासनाने केलंय. त्याच्या आम्ही लेखी दुपारी तक्रार जिल्हाधिकारी महोदय, निवडणूक अधिकारी आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना भेटून समक्ष त्यांना आम्ही आमची तक्रार दाखल केली. आम्ही आमच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की प्रत्येक मतदाराचे आधार कार्ड लावून आक्षेप दाखल करा, ते काही येणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही आमच्यासोबत एक जिल्हा न्यायालयाचा एक वकील, या वकिलाला घेऊन आम्हाला उद्या आम्ही पिटिशन दाखल या विषयावर करत आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. त्याचे फोटो आमच्याकडे उपलब्ध आहेत निवेदन देताना वकील साहेबांसोबतचे सगळे. आणि जे भौगोलिक सीमा आहे 2015ची, त्याच्यातलं फक्त 1300 मतदान 2015मध्ये घेतले आणि उर्वरित सर्व मतदान ही 14 नंबरमध्ये टाकले. पूर्णपणे 2 नगरसेवक कमी करण्याचा ही इथल्या आमदारांनी खासदारांनी घाट घातलेला आहे. ही त्याचा पुरावा आहे. आम्ही दुपारी निवेदन देऊन ही जी आमच्यावर अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दुपारी भेटलेलो आहोत.
नाही, या सोबत आपले महाविकास आघाडीचे लोक होते का?
ठाकरे गट सोडून सगळे होते, ठाकरे गट सोडून सगळे होते,
महाविकास आघाडी होते.
सगळेच होते, सगळे पक्ष होते.
ठाकरे गट सोडून सगळे होते, ठाकरे गट सोडून बाकी सगळे होते. आम्ही
ठीक आहे, पुढची भूमिका काय असणार आहे?
या आम्ही न्यायालय चालवतो, न्यायालय चालवत न्यायालय. आणि आम्ही त्यांनी स्पष्ट उल्लेख केला, ज्या लोकांनी ही प्रभाग रचना, ज्या लोकांनी मतदार यादी बनवली, जे शिक्षक आहेत, जे कोण कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा नोंद करून त्यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्याच्या व्यवसायात मागणी केली. त्यामध्ये.
काही नगरसेवक जे आहेत ना, माजी नगरसेवक, यांनी जे हे आहेत, मतदार यादी दुरुस्त करणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक वगैरे, त्यांच्यापाशी बसून टीका मारल्यात. तुम्हाला माहित नसेल त्याची एक माहिती या तुम्ही थोडीशी, की कुठले कुठे टाकायचे, कुठले कुठे टाकायचे. ते जे बोलतेत ना, स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, ते सांगत नाहीत ते. त्यांच्या
असं काय आपल्याकडे पुरावा आहे का? असा का आपल्याकडे काय पुरावा आहे का?
अहो कोण आम्हाला काय
आणि त्या संबंधित अधिकाऱ्याची कर्मचारी आपण लेखी तक्रार केली का स्पेसिफिक नावाची?
अहो करून आम्ही आम्हाला रात्री तर समजलं त्यांनी काल बसले होते म्हणून.
तुम्हाला लवकरच या संदर्भातला पुरावा आम्ही देऊ.
मग असं सोबत घेऊन बसायचं
पुराव्यासच देऊ.
आणि यापुढे
होतं ना आता.
कॉल रेकॉर्ड तपासा, मी सांगतो कोण कोण फोन केलेत ती.
या मतदार यादीत जो घोळ झाला आहे तो आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून दुरुस्त करण्यासाठी निवडणूक आयोगाला पत्र देणार आहोत आणि हा मतदार यादीतील पूर्ण घोळ आम्ही दुरुस्त करूनच आम्ही थांबणार आहोत. याच्यामुळे नागरिकांना जो त्रास होणार आहे तो टाळण्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
आम्ही जे झाले ते गैर झालं, गैर झालं 100%. आम्ही काही त्याचं समर्थन करत नाहीत. ते चुकीचं झाले तर झाले, काही ठिकाणी चुकीचं झाले झाले. आम्ही त्याचे पण तक्रारी दिलेत, आमच्या नगरसेवकांनी दिलेले आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, ते काही बी झालं तर आमच्या भारतीय जनता पार्टीवर सांगतात. आणि आम्ही शहरातली मतदार यादी आहे, शहराच्या बाहेरचे तर मतदार यादीत नाव नसतील ना, आम्ही कुठूनही लढायला तयार आहेत. धन्यवाद सगळ्यांना, आभारी.